पण मॅटर तिथूनच वाढलेलं आहे, कारण मी स्टेशन डायरी बनवताना श्री मनोज जरांगे दादा पाटील बोललो. त्यावेळेस मला ॲडिशनल एस पी श्री पांडकर यांनी मला सांगितले की हे कोण आहेत की यांना मनोज जरांगे दादा पाटील म्हणायचं आणि मनोज जरांगे फक्त बघायचं, एवढंच ते मला बोलले. तिथून हा मॅटर वाढलेला आहे.
मनोज जरांगे पाटील या नावापासूनच मॅटर वाढलेला आहे. मी दारू पिऊन बोलतोय म्हणजे मी चुकीचं काही बोलतोय का? जे खरं आहे तेच बोलतोय आहे. हे शब्द आहेत बीडच्या P S I Ranjit Kasle साहेबांचे, ज्यांना नुकतंच निलंबित करण्यात आलंय. रणजित कासले हे पी एस आय अधिकारी आहेत, ज्यांना नुकतंच निलंबित करण्यात आलंय. ते पी एस आय अधिकारी रणजित कासले यांनी थेट dhananjay munde, valmik karad यांच्या विधानसभेमध्ये पैशाच्या आलेल्या पेट्या आणि त्यावेळेला माझी बदललेली ड्युटी या सगळ्यांवरतीच खरं तर आता व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
हे जे आहेत कासले साहेब ते ट्रॅफिकला होते आणि हे valmik karad आणि dhananjay mundeच्या यांनी काही गाड्या पकडून कारवाई कारवाई तर करूच दिली नाही आमच्या पी आयने, पण गाड्या पकडत होतो मी आणि त्यांना अडवत होतो. तर त्यांच्या लक्षात आलं की हे हाच तो कासले, याला या ठिकाणी ठेवलं नाही पाहिजे. ज्या ठिकाणी पेट्या येणार होते त्या ठिकाणाहून मला मित्रांनो बदललं आणि मला सांगितलं की तुम्हाला ड्युटी नाहीये. मी म्हणलं का सर, बंदोबस्त तर फार कमी आहे, लोक तर आपण गुजरात इकडून तिकडून बोलवलेत. ते म्हणले नाही, तुम्ही रिझर्व्ह राहताल, तुम्हाला ड्युटी लावण्यात आली नाही. मी सगळ्यांना
नमस्कार मित्रांनो, आता मला फार काही कमेंट्स आल्या की आपण दारू पिऊन व्हिडिओ बनवलात, पण दारू पिऊन मी काही खोटं थोडी बोललोय. दारू पिऊन उलट माणूस खरं बोलतोय, बरोबर.
खरं तर निलंबित पी एस आय अधिकारी रणजित कासले हे बीडचे P S P S I अधिकारी होते आणि त्यांना नुकतेच निलंबित करण्यात आले. मात्र त्यांनी आता सोशल मीडियावरती काही व्हिडिओ शेअर केले. एक मोठा भला मोठा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावरती शेअर केला आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीनं विधानसभा निवडणूक चालू असताना पेट्या जिथं येणार होत्या तिथं माझी लागलेली ड्युटी ऐन वेळेला बदलण्यात आली, तिथनं मला बाजूला काढण्यात आलं, तुम्ही आज ड्युटीवर नाही आहात. म्हणजे त्यावेळेला फोर्स नसताना सुद्धा किंवा सेवा करायला अधिकारी नसताना सुद्धा मला तिथून खरं तर दुसरीकडे नेण्यात आलं, अशा पद्धतीचा थेट आरोप रणजित कासले या पी एस आय अधिकाऱ्यानं थेट dhananjay munde आणि valmik karad यांच्या संदर्भात विधानसभेच्या निवडणुकी संदर्भात बोलताना केल्याचा पाहायला मिळतोय. एवढंच नाही तर दोन चार व्हिडिओ सुद्धा शेअर केलेत. एका व्हिडिओमध्ये थेट हे पी एस आय अधिकारी सांगतात की हा मॅटर सुरू झाला ते म्हणजे मनोज जरांगे पाटील यांच्या नावापासूनच. मी स्टेशन डायरी बनवत असताना त्याच्यामध्ये श्री मनोज जरांगे दादा पाटील अशा पद्धतीचं नाव लिहिलं आणि मॅटर इथूनच सुरू झाला, अशा पद्धतीनं सुद्धा या अधिकाऱ्याने एक व्हिडिओ बनवल्याचं पाहायला मिळतोय. या सगळ्या व्हिडिओवरती नंतर कमेंट चालू व्हायला लागल्या की साहेब तुम्ही पिऊन बोलता आहेत, काय पुरावे आहेत का, या सगळ्या गोष्टींवरती कमेंट चालू व्हायला लागल्या. त्यावेळेला पी एस आय रणजित कासले यांनी पुन्हा एक नवा व्हिडिओ बनवला आणि त्यांनी सांगितलं की मी पिऊन जरी व्हिडिओ बनवत असलो तरी मी खरा सत्य जो आहे तोच व्हिडिओ बनवतोय. पिल्यानंतर माणूस खरं बोलतो आणि मी जे काही बोलतोय ते खरं आहे, माझ्याकडे पुरावे सुद्धा आहेत. अशा पद्धतीनं रणजित कासले साहेबांचे हे दोन चार व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घालताना पाहायला मिळतात. मुंडे आता अडचणीत येणार आहेत का? विधानसभा निवडणुकीच्या वेळी नेमकं काय काय घडलं? पैशाच्या ज्या पेट्या होत्या तिथं जी ड्युटी लागली होती रणजित कासले यांची, ती ड्युटी का बदलण्यात आली? त्यांना दुसरीकडे नेऊन का सोडण्यात आलं? अशा पद्धतीनं बरेच सवाल खरं तर P S I Ranjit Kasle यांनी उपस्थित केल्याचं पाहायला मिळतंय. नेमकं स्टेशन डायरी लिहित असताना मनोज जरांगे पाटील यांचं नाव लिहिल्यानंतर नेमकं काय घडलं होतं याही सगळ्या गोष्टींचा आता खुलासा होणं गरजेचं आहे. आणि बऱ्याच गोष्टी खरं तर रणजित कासले यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून आता सांगितल्या आणि या व्हिडिओमध्ये ते पिलेले दिसत आहेत. त्यांनी ड्रिंक केलेली जरी असली तरी सुद्धा एका बाजूला ते सांगतायत की पिल्यानंतर माणूस खरं बोलतो. वेळोवेळी आम्ही अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम करणार आहे, त्यासाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.